काल दिवटे नामक तरुणाला बेदम मारहाण झाली. आज त्याला स्वराती रुग्णालयामध्ये अ, या ठिकाणी ॲडमिट झालेलं आहे आणि धनंजय देशमुख त्यांच्या कुटुंबीय त्या अ, तरुणाची विचारपूस करण्यासाठी आलेले आहेत. दादा, त्या तरुणाची विचार तब्येतीची की केली, काय प्रतिक्रिया?
नाही, त्याला अत्यंत वेदना होत आहेत. त्याला मुक्कामार पण आहे, काही जागेवर फ्रॅक्चर पण असण्याची शक्यता आहे. परंतु माझे भाऊ संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येनंतर जे आम्ही रस्त्यावर आलो ते ह्या गोष्टी परत नाही व्हाव्या म्हणून रस्त्यावर उतरलो, न्याय मागतोय. परंतु त्याच घटना जर एका विशिष्ट जागेवर एका विशिष्ट ठिकाणी होत असतील तर ते अत्यंत दुर्दैवी आहे आणि याला कारणीभूत कुठला एक माणूस नसून जी समाजव्यवस्था आहे त्या समाजव्यवस्थेमध्ये माणुसकीच्या नात्यानं कसं राहायचं, कसा सामाजिक सलोखा जपायचा याचं अज्ञान आहे आणि त्याच्यातून ह्या घटना घडत आहेत. ते लोक मारताना थोडाही विचार करत नव्हते की आपण काय करतोय किंवा जे काही प्रकार करून करून घेत होते त्याच्याकडून ते चुकीचे होते. याची जबाबदारी सगळी प्रशासनानं घेतली पाहिजे आणि आता तरी ह्याचा कुठेतरी कायद्याचा धाक दाखवून याच्यावर कायमचा जरब बसून ह्या घटना थांबवल्या पाहिजेत.
तुम्ही कसं पाहताय, ही जिल्ह्यातली चौथी घटना आहे व्हिडिओ व्हायरल एकदम ट्रेंड होण्याची?
नाही, आम्ही याच्या अगोदर पोलीस अधीक्षकांना बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी ह्या सगळ्या विषयाबद्दल त्या ठिकाणी बोललेलो आहोत. आम्ही त्यांना विनंती पण केलेली आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, रस्त्यावरच्या ठिकाणी त्या ठिकाणी बरेच लोक त्या ठिकाणी दहशत माजवण्याचा प्रयत्न कर करायलेत बऱ्याच दिवसांनी. आम्ही त्यांना वारंवार ह्या गोष्टी सांगितल्यात, त्यांच्या कानावर घातल्यात, परंतु त्या ठिकाणी त्यांच्याकडनं लवकर कारवाई न झाल्यामुळंच या ठिकाणी ही आज ही घटना घडली. पोलिसांनी जर लवकर त्या ठिकाणी जर आम्ही सांगितल्यानंतर जर कारवाई केली असती किंवा हे जे काही दहशत माजवण्याचा जे प्रयत्न हे जर थांबवण्याचं काम त्या ठिकाणी परळीच्या स्थानिक पोलिसांनी केलं असेल तर केलं असतं तर आज ह्या घटना घडली नसती या मुलासोबत.
तुम्ही अजितदादांचा दौरा आहे बीड जिल्हा आणि पोलीस अधीक्षकांकडे काय मागणी करणार?
मी पालकमंत्री येत आहेत बीड जिल्ह्यात असं कळत आहे आपल्याकडनं, त्यांना विनंती आहे, पोलीस प्रशासनात पोलीस अधीक्षक जरी चांगलं काम करत असले तरी परळी असेल, अंबाजोगाई असेल, केज असेल किंवा एकूणच माजलगाव असेल, जिल्ह्यातली जी खालची पोलीस यंत्रणा आहे ते अत्यंत कुचकामी आहे. ते काम करण्यापेक्षा हप्ते वसुलीवर जास्त लक्ष देतात असा माझा ठाम आरोप आहे. कारण त्यांना खरे गोर गुन्हेगार पकडण्याकडे त्यांचं लक्ष नाही, त्याच्यामुळे हे अशा घटना घडतायत घटना घडतायत आणि आरोपीची हिंमत होते की ते व्हिडिओ व्हायरल करतायत. म्हणजे स्वर्गीय संतोष भैया देशमुखांना मारल्यानंतर संतोष भैया टू करू असं जर धमकी या भैयाला, शिवराज भैयाला देत असतील तर हे पोलिसांच्या गुप्तचर यंत्रणेचं फेल्युअर आहे. त्यांच्या पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण करणाऱ्या या घटना आहेत. याचं पोलिसांनी आणि पोलीस अधीक्षकांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. पालकमंत्री म्हणून अजितदादांनी सुद्धा या घटनेकडं गांभीर्यानं पाहून या भैयाची उद्या भेट घेतली पाहिजे आणि पोलीस दलात काय जे बदल करावे लागतील ते ब बदल करून नॉन करप्ट अधिकारी आणि कुठल्याही राजकीय कुठल्याच्याही दबावाला बळी न पडणारे अधिकारी इथं आणले पाहिजे, तरच बीड जिल्ह्यातली ही कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती अबाधित राहील. नसता आता जसं बीड जिल्ह्याचं नाव बदनाम होतंय, बीड जिल्ह्याची कायदा सुव्यवस्था बिघडली, याच्यापेक्षा भयानक अजून घटना घडतील आणि हे जर होऊ द्यायचं नसेल तर पालकमंत्री म्हणून अजितदादांना काही कठोर निर्णय घ्यावे लागतील, पोलीस अधीक्षकांना सुद्धा काही कठोर निर्णय घ्यावे लागतील, तरच हे सगळं थांबल, अन्यथा हे असंच सुरू राहील. त्यामुळं प्रशासनानं आणि राज्यकर्त्यांनी सर्वपक्षीय आणि विशेषतः गृहमंत्री महोदयांनी, मुख्यमंत्री महोदयांनी यात लक्ष घालून हे सगळं थांबवण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना कराव्यात ही मी त्यांना विनंती करणार आहे.
धन्यवाद. अ, पीडित दिवटेची अ, भेट घेतल्याच्या नंतर, त्याच्या तब्येतीची विचारपूस केल्याच्या नंतर या आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Cameraman so Suraj media, Beed, Ambejogai.